जायकवाडीच्या धरणामधून माजलगावच्या धरणामध्ये 100 क्युसेक्सने पाणी सोडण्यात आले. आज दिनांक 30 ऑगस्टच्या दुपारी पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळं धरण प्रशासनानं आता कॅनॉलच्या त्याचबरोबर नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. माजलगावच्या धरणामध्ये किती दिवस पाणी सोडण्यात येणार आहे, किती क्युसेक्सने पाणी सोडण्यात येणार आहे, त्याचबरोबर या धरण प्रशासनाच्या काय काय सूचना आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जायकवाडी धरणामधून आजपासून माजलगाव धरणामध्ये पाणी सोडण्यास प्रारंभ करण्यात आलेला आहे. प्रकल्पाच्या उजव्या कालव्यामधून 100 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून टप्प्याटप्प्याने यात वाढ केली जाणार असल्याचं सांगितले जाते. त्यामुळे गोदावरी नदीकाठसह कालवा परिसरातील रहिवासी, पशुपालक व शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, खबरदारी घ्यावी असे आवाहन जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी केले आहे. जायकवाडी धरणामधील उपयुक्त पाणीसाठ्याची टक्केवारी 78पर्यंत जाऊन पोहोचली असून नाथसागर जलसाठ्यात 51,726 क्युसेक्सची आवक चालू आहे. या संदर्भात या पार्श्वभूमीवर आज दुपारी 12 वाजल्यापासून उजव्या कालव्यातून 100 क्युसेक्सने याप्रमाणे विसर्ग देखील सुरू करण्यात आला आहे. हळूहळू या विसर्गात वाढ केली जाणार आहे. या पाण्यातून माजलगाव धरण भरले जाणार आहे. नदीकाठच्या लोकांना, नागरिकांना, शेतकऱ्यांना व पशुपालकांना सावधगिरीचे देखील आवाहन करण्यात आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर नाथसागर पूर्ण क्षमतेने भरणार असल्याचे शुभ संकेत मिळाले आहेत. जायकवाडी धरणाची पूर्ण जलसंचय पातळी 1522 आहे. सध्या धरणामध्ये 1518 फूट पाणी पातळीची नोंद झाली असून धरण केवळ 4 फूट शिल्लक राहिले आहे, रिकामे राहिले आहे, अशी माहिती जलसंपदा विभागाच्या दगडी धरण विभागाच्या शाखा अभियंता विजय काकडे यांनी दिलेली आहे. नाशिक, पुणे त्याचबरोबर इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या भागामध्ये जवळपास 4-5 दिवस मुसळधार पाऊस झाला होता आणि या भागातील 15 ते 20 धरणामधून जायकवाडीमध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला होता. सुरुवातीला हा विसर्ग जवळपास 90,000च्या वर क्युसेक्सने सुरू करण्यात आलेला होता. आज मितीला 50,000जवळ क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळं मराठवाड्याचा देखील पाणी प्रश्न मिटलेला आहे. मराठवाड्यातील जायकवाडी धरण हे जवळपास आता 80% जाऊन पोहोचल्याने आता माजलगावच्या धरणामध्ये या धरणामधून पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळं बीड जिल्ह्याला देखील याचा मोठा लाभ होणार आहे. त्याचबरोबर इतर जिल्हे देखील या धरण क्षेत्रावर येत असल्याने, आधारित असल्यामुळं याचा मोठा फायदा होणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळते. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.